साहेब, प्रकाश आंबेडकरांनी खुली ऑफर दिली तुम्हाला की त्यांच्या पक्षाने त्यांना न्याय मिळत नाही, ओबीसी लढ्यासाठी आमच्यासोबत यावं असं म्हटलंय.
मी त्याच्यावर उत्तर दिलेलं आहे. मी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांनी मला दिलेल्या आमंत्रणाबद्दल सुद्धा मी त्यांचे आभार मानलेले आहेत. मला असं वाटतं की हे जे प्रश्न जे आहेत सोडवण्यासाठी मी ज्या ठिकाणी आता आहे तिथून प्रयत्न करतोय. जो जो ज्या ज्या ठिकाणी असेल त्याने त्या त्या ठिकाणी प्रयत्न करायला पाहिजे. मग आणि जो जो कुठल्याही पक्षात असेल, मी तर असंही सांगतो, आमचे अनेक मित्र असतात वेगवेगळ्या पक्षात असतात, म्हटलं असा तुम्ही, पण ओबीसीचे प्रश्नाचे ओबीसी अन्याय होत असेल तर सगळ्यांनी आवाज उठवा. कोणी सरकारमधून मदत करेल, कोण बाहेरून करेल, कोण आणखी कुठून करेल, कोण कोर्टामधून करेल, तर सगळ्यांनी अशा प्रकारे मदत करा आणि अन्याय होणार नाही एवढं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.